काय झालंय मित्रांनो, आत्ता दुपार झाली आणि तुम्हाला खरं खरं अगदी जी काय आहे ती खरं खरं सांगतो मी, काय तुम्हाला काय खोटं बोलणार नाही. मॅटर काय झाला, मी आता सगळ्या तुमचे कमेंट वाचले, कारण काल बी टायमिंग नव्हता आणि तुमचे कमेंट वाचले. परवा दिवशी जी काय किस्सा झाला काय सांगतो एक मिनिट. होय रेश्मा, मी ती आता कमेंट वाचली आहे. ती मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार, ती गुरुवार असतं म्हणते ती, ती गुरुवार म्हणजे तुम्हाला म्हणली होती का मार्गशीर्ष महिन्यात? तर मला काय झालं, मला माहिती बी नाही आहे का तुम्ही सांगितलं कधी, काय सांगितलं काय? मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार आहे ना, म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, पांडुरंगा शपथ खरं सांगतो, खोटं सांगणार नाही, मला काय घेणं देणं नाही. खरं सांगतो. पण आपल्यात कधी वशट असतं का काय असतं का? तू सांग, असतं का रेश्मा, असतं का ग? ऐ
नसतं. तुम्हाला काय राहून राहून काय
अगं राहून राहून नाही, मग काय काय म्हणजे कसं झालंय, जवळची माणसं आहेत सगळी, ती परत म्हणतेली दादाने चुकीचं केलं ना.
काय केलं तू?
गुरुवारी अंडे खाल्लं ग काल, नाही परवा का काल, काल आज गुरुवार आहे, शुक्रवार, पण मला माहितीच नाही ना गुरुवार.
तुम्हालाच माहिती.
कोणी तुला ते तळून?
रेशमानी.
होय. तो तळून
तुम्ही तर वारी देत नाही, ऐका तुम्ही देता का मी मागितल्यावर का प्रेमानी? आय आता जाऊ दे, झालं गेलं, लय टेन्शन काय घेऊन.
मला तर माहिती ना.
अगं दुपारचं काय झालं, निवांत होतं, भूक लागली आणि तिथं अंडे दिसले टुरकुल्यात, मग हेल कर म्हणलं अंडे, ही नाही नाही म्हणायची, रेशमा नाही म्हणत होती.
मी म्हणलं मला मला कशाला हे करताय, लाज नसाय, मला तोंडाला शिव येतात आता.
अगं शिव्याचा विषय नाही, पण
तर डोकं दुखतंय असं का?
तसं नाही, मी खातो का काय कधी असं कधी लिहून?
आणि इरी पोळ्या सनी घुगऱ्या.
हो पण खाऊ वाटल्यावर काय करू?
तुला बरं कालच खा वाटलं.
अगं काल म्हणजे काल दिसली ग, आणि ती रेशमा काय म्हणली होती ती दिवशी की उद्या देती, तिला काल म्हणलं होतं बुधवारी मी दी, पण ती काय म्हणली उद्या देती, मंगळवारी दे म्हणलं तर ती हेडीव मध्ये बी आहे, असं काही विषय नाही. बरं ठीक आहे, वाटलं इथे जाऊन जात आहे भाजी आहे भाजी असं. आणि मी खरं सांगा मित्रांनो,
पहिलीपासून ऐकत एक नाही आमचं.
ऐकायचा विषय नाही, मी तुम्हाला देवा शपथ आई शपथ सांगतो, आई तू मरू शपथ, मी धडकून मरू शपथ, कुठं जाता येता मला पांडुरंगा शपथ, मी वारीला जातो मित्रांनो. मला माहितीच नव्हतं मार्गशीर्ष महिन्यातलं ते तुमचं शेवटचं असतं ना काहीतरी गुरुवार, ते गुरुवार आहे मला कधी कळलं तुमच्या तेव्हा कमेंट आले तेव्हा रेशमा बी फक्त मला काय म्हणले गुरुवार आहे आज, मग असू दे की गुरुवार, गुरुवार असला मग काय झालं, असं मॅटर झालं. मी खरं सांगतो मला माहिती नव्हतं का.
असून दे अंडी शाकाहारी जाऊन दे मग.
हा म्हणजे मला माहिती नव्हतं की गुरुवार आहे.
चुकले चुकले माफी आहेच की.
मग हाय की मग तुमच्या जेव्हा कमेंट आल्या ना, तुम्ही डीएम केलं तेव्हा मला कळलं की मी कधीच खोटं बोलणार नाही. मी वारीला जातो आहे, मी वारीत पाळतो का नाही, म्हणजे वारीत पाळतो. मग बाकीचं कसं आहे की मला सांग, म्हणजे आता अशी माहितीतली माणसं आहे बरीच लय भेटते ती, मग ती म्हणते ती तसं काही नसतं, खाऊ वाटलं खायचं असं तसं.
नाही नाही, एवढा महिना एकाच महिन्यासाठी 15 8 दिवसासाठीच तो राडा केला, मला माहितीच नव्हतं.
मग ते किस्सा सांगतात. अग आय आता माझं बार वाट होईल बस, मला माहिती नव्हतं आई, खरंच नव्हतं. पण फक्त गुरुवार आहे.
मला नाही की माहिती, तुला नाही माहिती.
अरे माझं कधीच चांगलं होणार नाही बस.
असं ते चुकून झालं, आता काय करायचं, चुकून झाल्यावर झालं.
हा? हा मग असा विषय, मला खाऊ वाटलं मी खाल्लं.
चला.
आहे ते व्हिडिओ मध्ये विषय कसा झाला मित्रांनो की तीच आता पांडुरंगाच्या ह्याला बी जाताना पालखी त्याच्यात किस्सा सांगते ती ना आयो की ती एक जण मटण खात होत, मग त्याचं टाकून दिलं मित्रांनी, मग त्याचं मटण झालं. मग ते देव म्हणत नाही की तुम्ही खाऊ नका किंवा कधी बी खा, असं मी ऐकू नाही ग.
रोहिदास सांबार.
हा ते किस्सा म्हणजे असं आता ते काय काय करता सोलून, हे काय पेरायचंय का? पेरायचंय का? बर बर पेर. म्हणजे मी खरं सांगतो मित्रांनो, तुम्हाला जीव तोडून सांगतो मित्र मैत्रिणींनो की मला म्हणजे ती मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार आहे असं काही रेशमा म्हणलीच नाही. आणि ह्यांचं सारखी आईचं आई तुला कोणवार असतो ग?
मला काय एकादशा, पौर्णिमा,
पण ती सारखीच असतंय ना तुला उपास गुरुवार.
गुरुवार,
हा बघा म्हणजे हा मग ह्यांचं सारखं उपास असते तर त्याच्यामुळे काय झालंय, आणि आईला माळ आहे फक्त, बाकीची सगळी खाते आहे का नाही.
मार्गशीर्ष. हो.
मग त्याच्यामुळे विषय कसा झाला, एकतर मी कधी आणतो का गणात करून मटन चिकन आणतो का काय का आणलंय कधी हौसनी मी बाबा किलो दोन?
नाही नाही, कधीच नाही, घरी नाहीच.
हा
नाहीच र.
कधीच नाही का नाही? तुम्ही कधी अंडी करून दिली तरच खातो.
हा.
हा मग खाऊ वाटलं तर बाहेर खातो, मग बाहेर काय समजा मी असं खातो बाहेर कवा गेलो तर.
हो. हा, खातो की बाहेर.
हा का घरी खातो
नाही खात.
असं आहे. मग असं आहे मग.
जाऊन ते आता चुकल्या चुकलं, आता माहितीच नव्हतं ना
हा म्हणजे आणि ती मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार आहे हे मला माहिती नव्हतं ग आई, असं विषय. का आईला तर अजून बी माहिती नाही.
मला, नव्हतं बाबा माहिती. मी रेशन.
हा ती मग अशी मी लाईक केलं तुमच्या सगळ्यांचे कमेंट आणि मी ते तुमचं सगळ्यांचं वाचलं मित्रांनो. मी त्याच्यामुळं कसं झालं, मला वाटलं ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवावंच आणि म्हणून मी बनवलाय. सॉरी काय चुकलं असलं तर, पण असं म्हणजे ती काय झालं आता मला खरंच माहीत नव्हतं मार्गशीर्ष नाही गुरुवार म्हणजे. आणि हे सारखी म्हणजे आमच्या घरात ती नसतंच, कवा नसतं, पण ती दिसली आणि मग दिसल्यावर खाऊ वाटलं, म्हणलं चला पोळी होईल 5-10 मिनिटात असं. नाही तर मी कधी फोर्स करत नाही, म्हणजे कधी असा विषय नसतो. असं आहे, असं आहे. असं नाही एवढं भारी केलंय राव मी गार्डन फिर्डन, तुम्ही बघताय सगळेजण. आणि मला काय मिळायचंय असं पाप करून म्हणून दुसरं काही नाही. मला तुम्ही ते कमेंट वाचले म्हणून म्हणलं चला आता हेच करावं. गार्डन बघा कसं फुललंय. असं द्या, सॉरी चुकलं, काय नव्हतं पाहिजे होतं, पण आता खाल्ल्यावर काय करतात, आता झालेलं काय करणार असं नाही. एवढ्या कोंबड्यात घरी हो काय, पण कधीच नाही रेशमाला कधीच म्हणलो नाही की बाबा कोंबड्या कापायची किंवा काय. हाय तर अंडी निघाली होती आणि घरात गेलं ना, थांबा एक मिनिट धावतो तुम्हाला, ते डुरकोलं बी धावतो, त्या टोपडीत आहे ते, एक मिनिट तुम्हाला धावतो. ती म्हणजे काय झालं नेमकं विषय आता कसं आहे, ती मी हेडिओ बी बघतोय बऱ्याच जणांचं, कधी कोणी काय बी खातंय, तरी आमच्यात कधी तुम्ही बघितलंय का चिकन किंवा मटण मी आणलेलं? नाही, आमच्यात नसतंच मित्रांनो, शक्यतो करून मला तर नादच नाही. पण हो का, असं घरात आलं ना की हो का, आता हे माझ्या हाईटच्याच हिशोबाने डुरकुले हो का, ह्याच्यात अंडी दिसली, मग अंडी दिसली जे होय आलो होतं असंच. आता म्हणलं चला टोपलो का इथंच असतंय, मग इथं भाजीचं असतंय, आणि मग दिसली यायला, मग म्हणलं चला की चला म्हणलं की बाबा एक पोळी करायला किती वेळ लागतोय, असा विषय झाला, दुसरं काय नाही. आणि ती मार्गशीर्ष महिन्यातलं खरंच म्हणजे देवा शपथ, पांडुरंगा शपथ, मला माहितीच नाही मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि ती कुठला महिना चालू आहे काय ते काय नाही, म्हणजे मग डोक्यातच नाही काय असंही खरं सांगायचं तुम्हाला मी खरंच खरंच असं नाही. चला मित्रांनो, हाय आणि जे आहे ते आहे. काय झालं, कमेंट वाचल्या काही ते लॅपटॉपवर आत्ताच वाचल्या, तुमच्या लॅपटॉप बंद केला, लाईक केलं की मी लाईक करतोय, तुमचे कमेंट वाचतो या. मग ही विषय जरा थोडंसं दुरुस्त करणं गरजेचंच आहे. तरी म्हणलं म्हणजे आता किती झालं, मध्ये दत्त जयंती होती, मग त्या पिरियडमध्ये नाही खाता येत. रेशमा म्हणली ना दत्त जयंती सप्ताह बसलाय, मग त्या 8 दिवसात नाही खाता येत, मग ते मी म्हणायचं असं ध्यानात आलं की असं विषय झाला. पण ठीक आहे, असू द्या, जाऊ द्या, आता काय झालंय द्या. ओके, काय चुकलं असलं तर माफ करा.